नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस आणि उद्या श्रावण सोमवती पिठोरी अमावस्या आलेली आहे. उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, तर आपल्याला उद्या घरामध्ये आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. किती कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलचीच तुम्हाला मी आज संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे. उद्या पिठोरी अमावस्या, काही ठिकाणी बैलपोळा देखील साजरा केला जातो. तर आपल्याला उद्या हा आंब्याच्या पानांचा अतिशय छान असा प्रभावी उपाय करायचा आहे. किती कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अमावस्या म्हणता आणि सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर या अमावस्येला श्रावणी अमावस्या असंही म्हटलं जातं आणि यावर्षी या श्रावण महिन्यातील अमावस्या 17 वर्षानंतर अत्यंत शुभयोग जो आहे तर तो तयार झालेला आहे, तो जुळून येत आहे. म्हणूनच श्रावणातील शेवटचा दिवस पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या म्हणतात. तर मातृदिन आणि पोळा यामुळे या दिवसाचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. म्हणून या दिवशी सेवेसोबत आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही सांगितलेले अत्यंत प्रभावी उपायसुद्धा सांगितले आहेत, ते आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. प्रभावी उपाय आपल्याला श्रावणाचा शेवटचा सोमवार म्हणजे सोमवती अमावस्या या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे तो करायचा आहे. या उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
तर बघा, खूप घाबरत अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी चंद्र हा आपल्याला दिसत नाही असं म्हटलं जातं. चंद्र हा मनाचा करार मानला जातो आणि या अमावस्याचा वाईट प्रभाव जो आहे तर तो जास्त करून पाण्यावरती पडत असतो, म्हणून समुद्राला भरती ओटीही जी आहे तर ती येते असेही सांगण्यात आलेले आहे. जास्त पाणी हे आपल्या शरीरामध्ये असते, म्हणून अमावस्याच्या दिवशी भीती वाटल्यासारखं वाटणं असतं. कधी कधी आपलं डोकं जे आहे तर ते देखील दुखायला लागतं, अचानक अंग भरून येते किंवा वाईट गोष्टी घडतात अशी भीती आपल्याला मनामध्ये निर्माण होत असते. आणि म्हणूनच या दिवशी आपण जर काही सेवा उपाय जर केल्या तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. तर ते तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्याला मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असेल, कष्ट करत असेल, परंतु कितीही प्रयत्न करून तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा उपाय नक्की करा. तुमच्या प्रयत्नांना 100% यश मिळून तुमची कितीही कठीण कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, भांडण होत असेल, एकमेकांचा पटत नसेल तर कुटुंबामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाचा अडचणी येत असतील तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. अमावस्याच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्वसुद्धा तितकेच आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याचे पानं हे अतिशय शुभ मानली जातात. ज्या घरामध्ये आंब्याचे झाड असतं त्या घरामध्ये कधीही वाईट संकट येत नाही आणि ज्या झाडांच्या पानापासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते त्या आंब्याच्या पानांचा उपयोग शुभकार्यामध्ये सुद्धा आंब्याचे पानं वापरले जातात आणि लाकडाशिवाय हवनसह इतर सर्व पूजाही पूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांना अनेक उपाय आहेत तर ते सांगितले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आणि त्रासापासून मुक्तता होण्यासाठी आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्यात असाल तर संकटामध्ये त्रस्त असाल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. उद्या सोमवती अमावस्या आहे तर तुम्ही हा उपाय करून बघा, 100% तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील आणि तुमचे अमावस्याच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नकारात्मक शक्तींचा म्हणजे वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो. यामुळे आपल्या कुटुंबावरती वाईट संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतील आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होतात. म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावर कुणीही नकारात्मक शक्तींचा प्रयोग करू नये किंवा प्रयोग केला असेल तर त्यात मुक्तता होण्यासाठी, घरातील इडापिडा, वास्तुदोष दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं घ्यायची आहे आणि ते देठाची पानं घ्यायला हवी. अशी 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. यात तुम्हाला काय करायचं आहे, त्या आंब्याचे पानं आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे, कुंकवाने श्रीराम लिहायचं आहे आणि याची एक तोरण करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला टांगायचे आहे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते, तसेच घरामध्ये सुख समृद्धी आहे तर ती नांदत असते. आपल्या घरात काही दोष लागलेले असतील तर ते देखील दूर होऊन आणि घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे सुरू होतात आणि आपल्याला अडलेले कामं देखील पूर्ण होतात आहे. तोरण सुकल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये, त्यामुळे नकारात्मक लहरी घरामध्ये असतात. म्हणून सुकल्यानंतर तोरण तुम्हाला लगेच काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बऱ्याच दिवसांपासून आर्थिक समस्यांमध्ये असेल, पैशाच्या अडचण येत असेल तर भरपूर कर्ज असेल तुमच्यावरती झालेले असेल तर तुम्हाला आंब्याच्या 11 पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, 11 पांढऱ्या रंगाची तुम्हाला धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला एकावर एक ठेवून पानं ही बांधायची आहे. त्यानंतर हे पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहेत. अगदी थोडं थोडं मध त्या पानांना लागले अशा पद्धतीने तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहे आणि ही पानं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. या दिवशी बघा, श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला खरोखर पैशाच्या अडचणी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर तुम्ही यामध्ये बुडवलेले 11 आंब्याचे पानं महादेवा मंदिरात घेऊन गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती जेथे अशोक सुंदरीची जागा असते तर त्या तेथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. महादेवाची अतिशय लाडकी पुत्री अशोक सुंदरी ही एक देवी होती आणि जर तिला आपण अशी मधामध्ये बुडवलेली ही आंब्याचे पानं अर्पण केली तर या उपायाने पैशासंबंधित सर्व अडचणी दूर होतात, घरात सुख शांतीही नांदत असते. अशोक सुंदर जागा ही शिवलिंगावरती कुठे असते तर तुम्हाला मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे की अशोक सुंदरीची जागा ही मधोमध असते. तर घरामध्ये सतत भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट येत असेल तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी बघा, योगायोगाने सोमवार आणि या दिवशी अमावस्या आहे, बैलपोळा आहे. श्रावणातील सोमवार आहे, तर या उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करणार आहेत, श्रावणी सोमवारची पूजा करणार आहे, त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक आंब्याचे पान घ्यायचे आहे आणि एक ग्लासामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. पूजा झाल्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि त्यानंतर या पानाने घरात तुम्हाला जे जल आहे ते आहे तर ते शिंपडायचं आहे. हा उपायाने व्यक्तीचे आणि घरातील सर्व दोष हे आहे तर ते दूर होतात. घरामध्ये सुख शांती आहे तर ती नांदायला सुरुवात होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करा. उपायाने 100% तुम्हाला फरक आहे तर तो जाणवेल, जाणवता दिसेल. त्याचबरोबर जर तुम्हाला अनेक अडचणी येत असतील, कोणत्या ना कोणत्या अडचणी सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, तर कोणताही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळाला पाणी अर्पण करायचं आहे, आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि मनात तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. ज्या उपायाने यशाचा मार्ग खुला होतो, प्रत्येक कामात यश मिळते, असं जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, म्हणजे आपला शत्रू असेल तर शत्रू हा तुम्हाला माहीत आहे असेल किंवा माहीत नसेल, परंतु एखाद्या व्यक्तीमुळे सतत आपल्या त्रास होत असेल तर व्यक्तीमुळे आपल्या महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला एखादा आजार आहे, तो रोग आहे आणि यामुळे तुम्हाला सतत त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी आंब्याच्या पानावरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि हे आंब्याचे पानं घेऊन तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहे. या उपायाने हनुमानाची कृपा लाभते, जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा शत्रू त्रास दूर करण्यासाठी करू शकता. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.